येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. बरेच काही 1 ते 2 दिवसापासून ऑलरेडी सुरू होतं MJPची, त्याचमुळे हॉल तिकीट सुद्धा प्रसिद्ध अजून झालेली नव्हती. ओके, MAHATRANSCOचं हॉल तिकीट आलेलं आहे, नाशिक महानगरपालिकेचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे, MJPचं हॉल तिकीट सुद्धा आतापर्यंत येऊन जायला पाहिजे होतं. ते त्या 1-2 दिवसामध्ये जर हॉल तिकीट आलं नसतंच तर ऑलरेडी ते कन्क्लूड केलं गेलं असतं की exam may be due to overlapping. Okay, त्यांनी क्लिअरली सांगितलंय की एक्झाम पोस्टपोन करण्यासाठी एकमेव रिझन असं आहे की ते ओव्हरलॅप झाल्यात एक्झाम. ओके, 1 ते 2 एक्झाम सेम डेटला आल्या कारणाने या परीक्षेला आता पोस्टपोन करावं लागेल. परीक्षा कधी होणार, बाकीच्या एक्झाम पण पोस्टपोन होतील का, या सर्व विषयांबद्दल आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बरोबर आहे? येस, चालेल. हां, बोलूया आपण सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करूया. चालेल, व्हिडिओला तोपर्यंत कोणी लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक सुद्धा करून घ्यायचं आहे. तर सुरुवात करतो आपल्या व्हिडिओची. बघा, सर्वात पहिले या ठिकाणचं पहिलं अपडेट असं होतं की सूचना या ठिकाणी 10 फेब्रुवारीला हे या ठिकाणी एक नोटिफिकेशन येतं आणि त्या ठिकाणी सांगण्यात येतं की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील गट अ, ब आणि क या संवर्गातील, आणि लक्षात घ्या जे अ ब क म्हणजे टोटल जी जाहिरात तुमची होती ना MJPची, या टोटल जाहिरातीसाठी जे कोणत्या टोटल जागा त्या ठिकाणी होत्या, इंजिनिअरिंगच्याच नाही सर्व MJPची जी कोणती डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट सर्व पोस्टसाठी आली होती, यासाठी जवळपास 70,000 अप्लिकेशन आलेले आहेत. ओके, किती अप्लिकेशन आले? जवळपास 70,000 कितीतरी पदं या ठिकाणी आलेले आहे. तर हे 70,000 जे अप्लिकेशन आले होते या सर्वांची एक्झाम या ठिकाणी 3 दिवसात आयोजित केली होती आणि ते 3 दिवस होते 25, 26 आणि 27 फेब्रुवारी. यामुळे काय झालं रे, IBPS exam conduct करणार होतं. IBPS तुमचे MAHATRANSCO पण कंडक्ट करणार आहे 22 तारखेची, नाशिक महानगरपालिकेचा TCS conduct करणार आहे, MJPचे पण IBPS आहे आणि पुणे महानगरपालिकेचा पण IBPS exam conduct करणार आहे. आता मग पुणे महानगरपालिका पण थोडं डिले होईल का, बोलूया थोड्या वेळ. आता एक नोटिफिकेशन येतं आणि त्यामध्ये सांगण्यात येतं की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या गट अ ते गट क संवर्गातील विविध पदांच्या परीक्षा दिनांक 25, 26, 27 फेब्रुवारी 2026 या दिवशी नियोजन करण्यात येत असल्याचे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ऑफिशियल वेबसाईट संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले होते. तथापि सदर दिनांकास इतर स्पर्धा परीक्षा जसे की RRB, ISRO, MPC skill test नियोजित केल्याचे निदर्शनास आल्याने दिनांक 25, 26, 27 फेब्रुवारी रोजी झालेल्या परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. परीक्षेचा पुढील दिनांकाबाबत संकेतस्थळावर सूचित करण्यात येतील. लक्षात घ्या, म्हणजे MJP ची एक्झाम आता पुढे गेलेली आहे. मग किती पुढे गेलेली आहेत? ओके, तर आता काय होईल, आता म्हणजे जसं PMCच्या आधी MJP ची एक्झाम मी तर ऑलरेडी सांगितलं होतं की PMC आता थोडं डिले होईल, MAHATRANSCO ही सुरुवातीला परीक्षा होईल, त्यानंतर मग MJP, मग आता PMC. But आता परत हे सगळं शफल होईल. ओके, आता तुमची मे बी PMC exam, कारण की PMC पण IBPS conduct करणार आहे. ओके, आणि जर तुम्ही बघितलं असेल तर PMC exam लवकरात लवकर व्हावी आणि होणार असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता MAHATRANSCO आणि नाशिक महानगरपालिकेनंतर PMC exam हे मार्च महिन्यात कंडक्ट केले जातील आणि मार्चच्या शेवटपर्यंत, ओके, मार्चच्या शेवटपर्यंत किंवा होऊ शकते एप्रिल महिन्यात सुद्धा आता MJP जाणार, म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत सुद्धा आता ती जाऊ शकते. ओके, पण PMC मात्र आता आधी होईल आणि त्याच्यानंतर मग तुमची MJP ची एक्झाम होईल. ओके, सध्या तरी आता तरी असं दिसून येत आहे की MAHATRANSCO exam ही नियोजित वेळेस म्हणजे 22 तारखेलाच होतील, आता तरी असं दिसून येत आहे. पुढे आता माहिती पडेल, ती पण पोस्टपोन होते, पण सध्या तरी ओके चान्सेस आहेत की MAHATRANSCO ऑन टाइमच होणार 22 फेब्रुवारीला, नाशिक महानगरपालिका पण ऑन टाइमलाच होणार. मग त्यानंतर PMCचं एखादं नोटिफिकेशन येईल एक्झामचं आणि त्यानंतर मग आता MJPचं होईल. तर ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट MJP होतं, ओके, पर्टिक्युलर MJP ज्यांचं टार्गेट होतं त्यांच्यासाठी आता परत 1 ते 1.5 महिन्याचा वेळ तुम्हाला आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करा, तेव्हाच कुठे तुम्ही आता या परीक्षेमध्ये सिलेक्शन घेऊ शकता. ओके, आता नवीन नवीन जाहिराती सुद्धा येतील, MJP सोबतच तुम्हाला आता नवीन परीक्षा सुद्धा, नवीन फॉर्म भरावे लागतील आणि नवीन एक्झाम सुद्धा तुम्हाला द्यायची आहे. That means आता तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी परत वाढली आहे, बरोबर आहे. आता हे जर लॅग झाले नसतं एक्झाम सगळ्या एकासोबत, ओके, एकाच वेळेस आले नसतं तर MJP on टाइमच झालं असतं. बट आता RRB पण आलं, ISRO पण आलं, MPC ची स्किल टेस्ट पण आली, म्हणून तुमची एक्झाम या ठिकाणी पोस्टपोन झाली. वेळ तुमच्याकडे चांगला आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ओके, पुढे जाहिराती आहे, WRD आहे, PWD आहे, WCD आहे, JEच्या पण जागा आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या पण जागा आहेत. ओके, काही महानगरपालिकेच्या पण आणखी जागा येतील, नगर परिषदची पण जाहिरात आहेत. तर अपॉर्च्युनिटी आता भरपूर आहेत या 3 ते 4 महिन्यात. फायदा घेणारा पाहिजे, आता फक्त सिलेक्शन घेणारा पाहिजे, कठोर मेहनत करणारा विद्यार्थी या ठिकाणी चालणार आहे, बरोबर आहे. हेच एक तुमचं अपडेट होतं. Finally MJP is now being postponed. MJP आता पोस्टपोन झाली आहे. MAHATRANSCO आणि नाशिक महानगरपालिका नियोजित वेळेतच त्या ठिकाणी होणार आहे. बघा रे, या ठिकाणी क्लिअर सांगितलंय की एकूण 290 पदांची जाहिरात होती ना MJPची, या 290 पदांसाठी 70,921 अप्लिकेशन आले आहेत. टोटल संवर्गातले 70,921 म्हणजे जवळपास 71,000 अप्लिकेशन या ठिकाणी आज दिसून येतात.
लक्षात येत आहेत? ओके, चला तर अशाच नवीन नवीन अपडेट आपण तुम्हाला देत राहू. ओके, व्हिडिओला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं असेल आपल्या चॅनलला तर करून घ्या, व्हिडिओला लाईक केलं असेल तर नक्की लवकरात लवकर लाईक सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, that is CA ची योद्धा बॅच, कारण की WRD CA, WCD, PWD याच्यामध्ये सुद्धा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या जागा असणार आहे. आजच नुकती एक जाहिरात आली छत्रपती संभाजीनगर पालिकेची, त्यामध्ये सुद्धा जेईच्या सीएच्या जागा आहे. त्याच्यामुळे आपण स्पेशल सीए ची बॅच आता लॉन्च केलेली आहे. ITI चे विद्यार्थी असतील, डिप्लोमाचे विद्यार्थी असतील, तर यांच्यामध्ये यांना फक्त सीए चा सिलेबस शिकवला जाणार आहे. फक्त आणि फक्त 4999 रुपयाला ही बॅच आहे. 1 तारखेपासून बॅचची सुरुवात होत आहे. अजूनही ऍडमिशन केले असेल तर लगेच करून घ्या. 1500 पेक्षा जास्त जागा पुढच्या काही महिन्यामध्ये तुम्हाला दिसतील पर्टिक्युलर सीएच्या. ओके, तर कॉल करण्यासाठी तुम्ही 8686349494 या नंबरवरती करू शकता. PRARAMBH 2.0 BATCH JE साठी पर्टिक्युलर, ओके, पर्टिक्युलर जेईच्या सिलेबससाठी, डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी पर्टिक्युलर जेई लेवलची बॅच PRARAMBH 2.0 already आपली सुरू आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टी या बॅचमध्ये कव्हर केल्या जाणार आहेत. सेम नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचला सुद्धा ऑनलाईन ऍडमिशन घेऊ शकता. आणि आता ओके, जर तुम्ही अभ्यास केलेला आहे आणि तुम्हाला पूर्ण जो तुमचा अभ्यास तुम्ही केलेला आहे याला रिवाइज जर करायचा आहे, ओके, रिकॉल जर करायचा आहे, तर त्यासाठी DHURANDHAR MCQ BATCH सुद्धा सुरू आहे आपली. ओके, यामध्ये प्रत्येक सब्जेक्टचे आपण कन्सेप्टली एक प्रश्नामध्ये आपण कमीत कमी 6 ते 7 प्रश्न कव्हर करतोय, बरोबर आहे. तर ही बॅच तुम्हाला आज मिळते 399 रुपयाला. MGPचा, PMCचा, MAHATRANSCOचा, नाशिक महानगरपालिका, ज्या कोणत्या एक्झाम तुमच्या आहे या सगळ्या एक्झामसाठी ही एक रिव्हिजन बॅच म्हणून काम करतायत. वर्थफुल बॅच आहे. 399ला तुम्ही आज ऍडमिशन घेऊ शकता. उद्यापासून या बॅचची फी 999 रुपये केल्या जाणार आहे. ओके, म्हणून आज फायदा आहे, आजच तुम्ही ऍडमिशन करून घ्या. उद्यापासून हीच बॅच तुम्हाला 999 रुपयाला मिळणार आहे. ओके, ही अपॉर्च्युनिटी मिस करू नका. लगेच आपल्या ऍपवर जा किंवा काउन्सिलिंग टीमला कॉल करून तुम्ही आजच ही बॅच आपली परचेस करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन होतं. ओके, चांगल्या प्रकारे अभ्यास करा बाळांनो आणि लवकरात लवकर सिलेक्शन आपल्या नावाने तुम्हाला करायचं आहे. तर वेळ भेटला तर वेळेचा दुरुपयोग न करता वेळेचा फायदा घ्या आणि आपलं सिलेक्शन लवकरात लवकर आपल्या नावाने करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.